पवारवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक देशी कट्ट्यातून फायरिंग झाल्यासंदर्भातली घटना होती. या फायरिंगमध्ये एका व्यक्तीला पायावर आणि छातीच्या डाव्या बाजूला जखमा झालेल्या होत्या. या संदर्भातली गंभीर दखल घेऊन पवारवाडी वाडीला एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यामध्ये चार आरोपी ते त्या ठिकाणाहून फरार झाले होते. या संदर्भात स्थानिक पोलीस ॲडिशनल एस पी मालेगाव यांच्या नेतृत्वाखाली आणि एल सी बी यांच्या विशेष टीम यासाठी सातत्याने कार्यरत होत्या. हे चार चारही आरोपी यांच्यावर वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे आहेत, गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. या बाबतीमध्ये माहिती मिळाल्यानंतर कल्याण रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये सापळा लावून एलसीबीने या चारही आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. हे चारही आरोपी हे गोव्याकडे पलायन करण्या करण्याच्या बेतात होते. तसे करत असताना त्यांना त्या ठिकाणाहून अरेस्ट केलेली आहे. त्यांच्याकडून या बाबतीमधला मुद्देमाल काही हस्तगत केलेला आहे, काही करणं बाकी आहे. या बाबतीमध्ये त्यांनी गुन्ह्याची कबूल दिलेली आहे. त्यांच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत आणि या बाबतीमध्ये आठ दिवसापूर्वी त्या दोघांच्या मध्ये जो फिर्यादी आहे तो अनिस मटकी ज्याला लागलेला आहे आणि ज्यांनी या बाबतीमधलं फायरिंग केलेलं आहे ते शेख रब्बानी, नईम अख्तर, शेख वसीम आणि शेख शब्बीर यांनी या गुन्ह्याला अंजाम दिलेला आहे. या सर्व आरोपींना त्या कोर्टासमोर घेऊन गेलेले आहेत आणि पुढील कारवाई पवारवाडीचे प्रभारी अधिकारी करत आहेत. दुसरी जी घटना आहे ती खरं तर चोरावर मोर झाल्यासारखं आहे. दोन्ही घटना ह्या अत्यंत गंभीर आहेत. एका घटनेमध्ये काल जे आमच्या समोर आलं ते मनमाड या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी एका व्यक्तीला वाहनामध्ये जबरदस्तीने बसवून घेऊन जाताना पोलिसांना याबाबतची माहिती मिळाली. एखाद्या व्यक्तीला जर जबरदस्तीने वाहनामध्ये बसवून घेऊन जात असतील तर या अपहरणाच्या बाबतीमध्ये तात्काळ कारवाई करणं आवश्यक असल्यामुळे पूर्ण जिल्ह्यामध्ये नाकाबंदी सुरू करण्यात आली होती. या नाकाबंदीच्या दरम्यान येवला शहर प्रभारी अधिकारी महाजन यांनी त्या गाडीचा पाठलाग करून त्या गाडीला पकडलं गेलं. त्या गाडीमधून सहा लोक प्रवास करत होते. त्यापैकी दोन लोक त्या परिस्थितीचा फायदा घेऊन पळून गेली आणि चार लोकांना अटक करण्यामध्ये यश मिळालं. त्यांच्याकडे अधिक माहिती घेतल्यानंतर अशी माहिती प्राप्त झाली, त्यापैकी जो एक गुन्हेगार होता त्यांनी इतर लोकांना जे पळवून नेत होते त्या लोकांना गेल्या आठ दिवसापूर्वी तुमचे पैसे डबल करून देतो असं म्हणून फसवणूक करण्यात आली होती. त्या फसवणुकीचा बदला घेण्यासाठी त्या संबंधित लोकांनी त्याच्यावर इंस्टाग्रामच्या माध्यमातून खोटी आयडी तयार करून ट्रॅप लावलेला होता.
आणि ते ट्रॅप लावल्यामुळे तो इतर पैसे घेण्यासाठी मालेगाव या ठिकाणी आला होता. तो पैसे घेण्यासाठी आल्यानंतर त्याला तिथून पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु ते पळून मनमाडकडे गेले होते. मनमाडमध्ये ते सापडला. सापडल्यानंतर त्यांनी त्या गाडीमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच दरम्यान पोलिसांना माहिती मिळाली. तर हे ज्यांची फसवणूक झाली होती त्यांनी त्याचा बदला घेण्यासाठी हे त्याचा ट्रॅप लावला होता आणि ते ट्रॅप लावताना त्यांनी पोलिसांना न सांगता अशा स्वरूपाचा अपहरणाचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे या दोन्ही बाबतीमध्ये झिरो नंबरने मनमाड या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आयशानगरमध्ये रेग्युलर त्याचा तपास हा होत आहे. याच्या याच्यामधले जे गुन्हेगार आहेत ते आधीचे जे गुन्हेगार आहेत ते धुळ्यामधले दोन गुन्हेगार आहेत आणि इतर जे पळून येण्याचा प्रयत्न करत होते ते सर्व हे अहिल्यानगरच्या जिल्ह्यामधील लोक आहेत. या बाबतीमध्ये सुद्धा आयशानगरचे प्रभारी अधिकारी पुढील तपास करत आहेत. जे मंदिर चोरीच्या गुन्हे याच्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये काही घटना घडलेल्या होत्या. यामध्ये अत्यंत संवेदनशील अशी रेणुका मातेच्या मंदिरमध्ये चोरी करण्याच्या उद्देशाने दोन लोक आत गेल्यासंदर्भातली माहिती मिळाली होती. याबाबतचा गुन्हा हा चांदवड पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला होता. त्याचप्रमाणे सटाणा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ठेंगोडा गावच्या गावामधील गणपती मंदिरामध्ये अशाच प्रकारची चोरी झालेली होती. त्यामध्ये दानपेटी आणि मंदिर गणपतीची मूर्ती याची चोरी झालेली होती. हा अत्यंत संवेदनशील विषय असल्यामुळे स्थानिक प्रभारी अधिकारी योगेश पाटील आणि एलसीबीचे प्रभारी अधिकारी श्री मगर यांच्या संपूर्ण टीम याच्यासाठी कार्यरत होत्या. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर दोन आरोपींना अटक करण्यामध्ये एलसीबीला यश मिळालेलं आहे. भगवान गोमा पिंगळे आणि भाऊराव पवार हे राहणारे येवला आणि चांदवडचे आहेत. हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि यांच्याकडून सटाण्यामध्ये केलेल्या मूर्ती आणि इतर साहित्य हे जप्त करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. अधिक घरफोड्या जे आहेत किंवा इतर मंदिर चोऱ्या सुद्धा याच्यातून उघडकीस येण्याची शक्यता आहे. तर हा संपूर्ण तपास सध्या चांदवड आणि सटाणा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी हे करत आहे. Thank you.
Okay sir.
तीच मोहीम चालू आहे की काही जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात कारवाई होणार आहे. जे एमपीडीएच्या योग्यतेचे आहेत, जे तडीपारीच्या योग्यतेचे आहेत, गँग तडीपार तडीपारीच्या योग्यतेचे आहेत, त्याची वेगवेगळी वर्गवारी करण्याचं काम सध्या सुरू आहे. आमच्या या तडीपारीच्या मोहिमा ज्या आहेत त्या शेवटच्या टप्प्यात सध्या आहेत आणि काही लोकांना या भागातून या जिल्ह्यातून तडीपार केलं जाणार आहे. काही लोकांवर एमपीडीए केले जाणार आहे, काही लोकांवर मोक्याची कारवाई केली जाणार आहे. जे ऑर्गनाइज स्वरूपाचे गुन्हे करतायत त्यांच्यावर आता मोक्याची कारवाई सुद्धा थोड्याच दिवसामध्ये केली जाणार आहे. त्यासाठी आवश्यक असणारे सर्व कागदपत्र हे जमा करण्याचं काम सध्या सुरू आहे. परंतु जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत किंवा जे अशा प्रकारचे गुन्हे करतात यांना कुठल्याही अवस्थेमध्ये पोलीस विभाग हा त्यांना पकडल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यांच्या बाबतीतलं पूर्ण तयारी ही आम्ही करत आहोत. दुसरा मुद्दा आहे की लोकांचा सहभाग सुद्धा खूप महत्वाचा आहे. लोक सध्या अत्यंत चांगला सहभाग नोंदवत आहेत. आमचे प्रत्येक गावामध्ये जनसंवाद ग्रुपचे एक ग्रुप केलेले आहेत, व्हॉट्सअप ग्रुप, त्यामध्ये साधारणतः दोनशे ते पाचशे लोकांचा सहभाग आहे आणि याच्यामधून सुद्धा बऱ्याच इन्फॉर्मेशन या लोकांच्याकडून सकारात्मक पद्धतीने मिळत आहेत. गावागावामध्ये प्रत्येक गावामध्ये रात्रंदिवस पोलीस देणं शक्य नसतं, त्यामुळे गावामधला जो प्रत्येक गावाला आम्ही एक पोलीस समन्वय अधिकारी म्हणून दिलेला आहे, त्याच्याबरोबर समन्वय ठेवून रात्री ग्राम सुरक्षा दल ही गस्त करण्याचं काम काही गावामध्ये सुरू केलेलं आहे. जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी समन्वयाने ग्राम सुरक्षा दल रात्री सातत्याने गस्त करत आहेत. त्यातल्या गावातले तरुण, काही महिला, काही गावामध्ये तर महिला सुद्धा सटाणा या भागामध्ये, सॉरी निफाड आणि पिंपळगाव या भागातील काही गावामध्ये महिला सुद्धा गस्त करतायत. म्हणजे पोलिसांच्या बरोबर काही महिला सुद्धा रात्री गस्त करण्यामध्ये सामील होत आहेत. थोडक्यात लोकसहभागातून सुरक्षा निर्माण करण्याचं काम या जिल्ह्यामध्ये होतंय.